फळाचा एक छोटा तुकडा तुमच्या रात्रीच्या झोपेमध्ये अडथळा आणू शकतो का तुम्हाला दररोज रात्री दोन तीन वेळा उठावं लागण्यामागे एक फळ कारणीभूत असू शकतं का हे ऐकायला आश्चर्यकारक वाटेल पण आपल्या महाराष्ट्रातील अनेक वडीलधाऱ्या मंडळींसोबत नेमकं हेच घडत आहे तुम्ही रात्रीचं जेवण करता कदाचित जेवणानंतर संत्र्याची एक फोड किंवा मोसंबीचा रस घेता आणि शांत झोपेच्या आशेने अंथरुणावर पडता पण जसं तुमचं शरीर आराम करू लागतं तसंच तुमची लघवीची पिशवी तुम्हाला शांत बसू देत नाही या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशी पाच फळं सांगणार आहे जी तुमच्या लघवीच्या पिशवीला आराम देतील आणि तुम्हाला रात्री शांत झोप घेण्यास मदत करतील त्याचबरोबर मी तुम्हाला अशी पाच फळंही सांगेन जी नकळतपणे तुमच्या समस्येत भर घालत असतील हे बदल खूप साधे आहेत पण ते तुम्हाला खरा आराम देऊ शकतात व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मला हे जाणून घ्यायला आवडेल की तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहत आहात आणि आता तिथे किती वाजले आहेत कृपया खाली कमेंट्समध्ये नक्की सांगा तुमच्या दिवसातील एक छोटा क्षणही माझ्यासाठी खूप मौल्यवान आहे आणि जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली तर कृपया चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका जेणेकरून अशी उपयुक्त माहिती तुमच्याकडून कधीही मिस होणार नाही महाराष्ट्रातील अनेक वडीलधार्या व्यक्तींना एक शांत निराशा असते ज्याबद्दल ते क्वचितच बोलतात ती म्हणजे रात्री फक्त लघवी करण्यासाठी वारंवार उठावं लागणं तुम्ही दिवसभराच्या कामानंतर शांत झोपेच्या आशेने अंथरुणावर पडता पण काही तास होतात न होता तोच तुमची लघवीची पिशवी तुम्हाला पुन्हा पुन्हा जाग करते कधी कधी तर आतमध्ये जास्त लघवी नसतानाही असं होतं आता तुम्ही विचाराल की साठीनंतर असं जास्त का होतं याचं उत्तर आपलं शरीर वयानुसार कसं बदलतं यात दडलेलं आहे जसं जसं आपलं वय वाढतं तसतशी आपली किडनी थोडी हळू काम करू लागते विशेषत रात्रीच्या वेळी शरीरातील द्रवपदार्थ संतुलित ठेवण्याची आणि अशुद्ध घटक गाळण्याची तिची क्षमता थोडी मंदावते कमकुवत नाही फक्त हळू होते पण आपली लघवीची पिशवी अधिक संवेदनशील बनते अगदी थोड्या प्रमाणात लघवी साठल्यावरही ती प्रतिक्रिया देऊ लागते आणि इथूनच त्रासाला सुरुवात होते जरी फक्त एकशे वीस किंवा एकशे पन्नास मिली लघवी साधारण अर्धा ग्लास जमा झाली असली तरी लघवीची पिशवी मेंदूला तातडीचा संदेश पाठवते की उठा वेळ झाली आहे तारुण्यात आपल्या लघवीच्या पिशवी जास्त संयम होता ती पूर्ण भरेपर्यंत थांबायची पण साठीनंतर लघवीच्या पिशवीच्या सबोवतलच्या नसा अधिक सतर्क आणि कमी सहनशील बनतात त्या थोड्याशा दाबालाही तीव्र इच्छा समजू लागतात आणि मग येतो आपण काय खातो आणि पितो याचा भाग विशेषत संध्याकाळच्या वेळी अनेक सामान्य महाराष्ट्रीयन पदार्थ जसे की आंबट फळं मसालेदार लोणची किंवा अगदी जास्त मसालेदार चहा लघवीच्या पिशवीच्या अस्त्राला किंचित त्रास देऊ शकतात हे पदार्थ तरुण आणि निरोगी मूत्राशयाला इजा करत नाहीत पण व्यक्तींमध्ये ते लघवीचा पीएच कमी करून अमलयुक्त वातावरण तयार करू शकतात ही अमयुक्त लघवी आधीच संवेदनशील असलेल्या पिशवीच्या अस्त्राला हळूवारपणे चुरचुरते ज्यामुळे ती गरजेपेक्षा लवकर रिकामी होण्यासाठी दबाव आणते म्हणूनच संध्याकाळचा योग्य आहार निवडणं इतकं महत्वाचं ठरतं एक साधं फळ किंवा पेय ठरवू शकतं की तुम्ही सलग सहा तास झोपणार की दर नव्वद मिनिटांनी जागे होणार चांगली बातमी ही आहे की एकदा का आपण ही प्रक्रिया समजून घेतली की खाण्याच्या वेळेत आणि प्रकारात केलेले छोटे बदल आपल्याला खूप आराम देऊ शकतात कारण कधीकधी चांगल्या झोपेचा मार्ग तुमच्या अंथरुणातून नाही तर तुमच्या जेवणाच्या ताटातून सुरू होतो अनेक महाराष्ट्रीयन घरांमध्ये रात्रीच्या जेवणानंतर कोणतं फळ खावं हा पर्याय खूप सोपा वाटतो एक गोड केळक पपईचा तुकडा किंवा कलिंगडाच्या काही फोडी पण बहुतेक वडील हे लक्षात येत नाही की काही फळ केवळ चवदार नसतात तर ती तुमच्या लघवीच्या पिशवीला आधारही देऊ शकतात विशेषतः जर ती हुशारीने निवडली तर वयाच्या साठीनंतर आपलं शरीर अधिक संवेदनशील बनतं आपली पचनक्रिया मंदावते आपली लघवीची पिशवी प्रतिक्रियाशील बनते आणि एक निरुपद्रवी दिसणारं फळ सुद्धा एकतर शांतता आणू शकतं किंवा अस्वस्थता निर्माण करू शकत आज मी तुम्हाला अशी पाच फळं सांगणार आहे जी अनेक महाराष्ट्रीयन ज्येष्ठांना शांतपणे चांगली झोप घेण्यास रात्रीची लघवीची भावना कमी करण्यास आणि त्यांच्या मूत्रमार्गाच्या आरोग्याला नैसर्गिकरित्या मदत करत आहेत चला सुरुवात करूया आपल्या स्वयंपाकघरातील सर्वात नम्र आणि विश्वासार्ह फळांपैकी एकानेक केळं केड़। केळी पिढ्यानपिढ्या पीड़ा पारंपरिक महाराष्ट्रीयन आहाराचा एक भाग आहेत किंबहुना अनेक वडीलधाऱ्या व्यक्तींना त्यांचे आईवडील म्हणायचे की संध्याकाळी केळं खा पोटात गारवा राहतो आणि त्यामागे खूप मोठं शहाणपण आहे केळी नैसर्गिकरित्या कमी अंमलयुक्त असतात याचा अर्थ ते लघवीच्या पिशवीच्या अस्त्राला त्रास देत नाहीत ज्या व्यक्तीला वारंवार लघवीमुळे रात्री उठावं लागतं त्यांच्यासाठी ही खूप मोठी दिलासादायक बाब असू शकते एका मध्यम आकाराच्या केळ्यात सुमारे चारशे मिलीग्रॅम पोटॅशियम असतं हे खनिज लघवीच्या पिशवीच्या गुळगुळीत स्नायूंना आराम देण्यास आणि अनावश्यक आकुंचन कमी करण्यास मदत करतं सोप्या भाषेत सांगायचं तर तुमची पिशवी थोडी भरलेली असताना मेंदूला तातडीचे संदेश पाठवण्याऐवजी शांत राहण्यास मदत करते ज्यांना रक्तदाबाचा थोडा त्रास आहे अशा अनेक वृद्ध लोकांनाही केळी उपयुक्त वाटतात कारण ती शरीरात उष्णता न वाढवता ऊर्जा देतात केळं खाण्याची उत्तम वेळ म्हणजे एकतर सायंकाळी पाचच्या सुमारास किंवा रात्रीच्या जेवणानंतर एका तासाने ते पिकलेलं असावं पण जास्त पिकलेलं नसावं आणि ते फ्रीजमधून काढून थंड खाणं टाळावं कारण त्यामुळे वृद्ध शरीरातील पचनक्रिया बिघडू शकते आता वळूया पपईकडे पपईला अनेकदा कमी लेखलं जातं तिला केवळ पचनासाठी असलेलं फळ मानलं जातं पण ती त्यापेक्षा बरंच काही करते या नारंगी रंगाच्या फळात पपेन नावाचं नैसर्गिक एन्झाईम असतं पपेन आपल्या अन्नातील प्रथिनांचं विघटन करण्यास मदत करतं ज्यामुळे पचनक्रिया सुरळीत होते याचा लघवीच्या आरोग्याशी काय संबंध कारण जेव्हा पोट आणि आतडी हलकी आणि स्वच्छ असतात तेव्हा ते लघवीच्या पिशवीवर अनावश्यक दाब देत नाहीत कल्पना करा पुण्यातील एक गृहस्थ रात्री जड जेवण म्हणून पोळी भाजीसोबत आंब्याचं लोणचं खात असत जेव्हा त्यांनी हलक्या मुगाच्या खिसवीसोबत पपईचा तुकडा खाण्यास सुरुवात केली तेव्हा त्यांचं पोट फुगणं कमी झालं आणि रात्री स्वच्छतागृहात जाण्याच्या खेपाही कमी झाल्या पपईचा शरीरावर सौम्य अल्कधर्मी प्रभाव असतो याचा अर्थ ती लघवीमध्ये जास्त आम्ल तयार करत नाही जे वृद्धत्वामुळे आधीच संवेदनशील झालेल्या लघवीच्या पिशवीसाठी महत्त्वाचा आहे ज्येष्ठांसाठी रात्रीच्या जेवणानंतर पिकलेल्या पपईचा एक तुकडा सुमारे एकशे पन्नास ग्रॅम खरा आराम देऊ शकतो फक्त लक्षात ठेवा पपई नारंगी आणि थोडी मऊ असावी जास्त पिकलेली किंवा कच्ची नसावी आता बोलूया एका फळाबद्दल ज्याकडे अनेकदा दुर्लक्ष होत नाशपाती नाशपाती मऊ गोड आणि नैसर्गिकरित्या कमी अमलुक्त असते बद्धकोष्ठता आणि लघवीची तीव्र इच्छा या दोन्ही समस्यांनी त्रस्त असलेल्या वडीलधाऱ्यांसाठी हे सर्वात मूत्राशय अनुकूल फळांपैकी एक आहे वडील अधाऱ्यांना वारंवार लघवीला जाण्याची गरज वाटण्यामागे एक शांत कारण म्हणजे आतड्यांचा दाब नाशपातीमध्ये सॉर्बिटॉल नावाचं नैसर्गिक शुगर अल्कोहोल असतं सॉर्बिटॉल हळूवारपणे आतड्यात पाणी खेचतं आणि शौचास साफ होण्यास मदत करतं गावांमध्ये वृद्ध स्त्रिया अनेकदा म्हणतात की पोटखुश तर बाकी सगळं खुश यात खूप मोठं सत्य आहे दुपारच्या वेळी एक मध्यम आकाराची नाशपाती खाल्ल्याने संध्याकाळचं पोट फुगणं टाळता येतं आणि पोटाच्या खालच्या भागावरील अनावश्यक ताण कमी होतो साल पूर्णपणे काढू नका सालीमध्ये फायबर असतं पण ती चांगली धुवून हळूहळू चावून खा पुढील फळ आहे टरबूज किंवा कालिगाद प्रत्येक महाराष्ट्रीयन घरात उन्हाळ्यातलं आवडतं फळ आता हे गोंधळात टाकणारं वाटू शकतं टरबूज तर पाण्याने भरलेलं असतं मग त्याने लघवी वाढायला नको का हो आणि नाही जर ते चुकीच्या प्रमाणात आणि चुकीच्या वेळी खाल्लं तर ते तुमची झोप खराब करू शकतं पण जेव्हा दिवसा माफक प्रमाणात खाल्लं जातं तेव्हा ते मूत्रमार्गातील सूज कमी करू शकतं टर्बुजात लायकोपिन नावाचं एक तेजस्वी लाल अँटीऑक्सिडेंट असतं जे पुरुषांमध्ये प्रोस्टेटच्या आरोग्याला आधार देतं आणि स्त्री पुरुष दोघांमध्येही लघवीच्या पिशवीच्या भिंतीची जळजळ कमी करतं ज्या वडीलधाऱ्या व्यक्तींना प्रोस्टेट ग्रंथीवर सौम्य सूज आहे किंवा संसर्गाची सुरुवातीची लक्षणं आहेत त्यांना या नैसर्गिक फायदा होऊ शकतो महत्वाची गोष्ट म्हणजे टरबूज दिवसाच्या पहिल्या भागात शक्यतो दुपारी दोन वाजेपर्यंत खाव सुमारे एकशे पन्नास ते दोनशे ग्रॅमची एक छोटी वाटी पुरेशी आहे ते इतर फळांसोबत किंवा दुग्धजन्य पदार्थांसोबत खाऊ नका ते साधं आणि सामान्य तापमानावर खावं आणि कृपया सूर्यास्तानंतर ते पूर्णपणे टाळा शेवटी बोलव्या पेरूविषयी अनेक घरांच्या परसबागेत शांतपणे वाढणारं पण शक्तिशाली आरोग्यदायी फायदे असलेलं फळ पेरू जेव्हा थोडं कडक आणि जास्त पिकलेला नसतो तेव्हा त्यात विटॅमिन सी भरपूर प्रमाणात असतं पण आंबट फळांच्या विपरीत पेरूमध्ये सायट्रिक ऍसिड कमी असतं ज्यामुळे ते लघवीच्या पिशवीसाठी अधिक सौम्य ठरतं त्यात अशी संयुग देखील आहेत जी मूत्रमार्गातील सौम्य सूज कमी करण्यास मदत करतात नागपूरमधील एका निवृत्त शिक्षिकेने एकदा सांगितलं होतं की तिने रात्रीच्या जेवणाच्या तीन तास आधी म्हणजे साधारण चार वाजता एक मध्यम पेरू खाण्यास सुरुवात केली तिला जाणवलं की तिची रात्रीची जाग कमी झाली आणि लघवी करताना होणारी जळजळही कमी झाली त्या एका छोट्या सवयीने तिला तिची अखंड झोप परत दिली पेरू खाण्याची उत्तम वेळ दुपारची आहे आणि तो दुधासोबत खाऊ नये जसं अनेक महाराष्ट्रीयन वडीलधारे करतात साल खूप जाड असेल तर ती काढा आणि त्यावर मीठ किंवा मसाला घालणं टाळा नैसर्गिक सर्वोत्तम आहे तर ही पाच साधी फळं केळं पपई नाशपाती टरबूज आणि पेरू तुमच्या झोपेत आणि मूत्राशयाच्या आरामात एक शांत पण शक्तिशाली बदल घडवू शकतात त्यापैकी प्रत्येक फळ तुमच्या शरीराला वेगवेगळ्या प्रकारे आधार देतं जबरदस्तीने नाही तर निसर्गाच्या सौम्य रचनेने आणि आता तुम्हाला हळूहळू जाणवू लागले असेल की आरोग्य नेहमी औषधांमध्ये किंवा चाचण्यांमध्ये नसतं कधीकधी ते तुमच्या जेवणाच्या ताटावर काळजीपूर्वक निवडलेल्या फळांच्या वाटीत असतं अशा अनेक सवयी आपण तारुण्यापासून बाळगतो आणि त्या आजही आपल्यासाठी चांगल्या आहेत असं मानतो रात्रीच्या जेवणानंतर फळं खाणं ही अनेक महाराष्ट्रीयन घरांमधील अशीच एक परंपरा आहे ते आरोग्यदायी वाटतं ते हलकं वाटतं पण अनेक ज्येष्ठांसाठी विशेषतःसाठी ओलांडलेल्यांसाठी ही सवय नकळतपणे रात्रीची झोप खराब करत असू शकते सूर्यास्तानंतर आपण जे काही खातो त्याचा परिणाम केवळ आपल्या पचनक्रियेवर होत नाही तर आपली लघवीची पिशवी आपल्याला रात्री किती वेळा करते यावरही होतो आणि जेव्हा फळांचा विषय येतो तेव्हा सर्व फळं दिसतात तितकी सौम्य नसतात चला अशा पाच फळांबद्दल जाणून घेऊया जे चुकीच्या वेळी खाल्ल्यास तुमच्या रात्रीच्या दोन तीन बाथरूमच्या खेपांमागे कारणीभूत असू शकतात सुरुवात करूया अशा दोन फळांपासून ज्यांना नेहमीच आरोग्यदायी मानलं जातं संत्र आणि मोसंबी महाराष्ट्रीयन घरांमध्ये विशेषतः उन्हाळ्यात जेवणानंतर एक ग्लास ताज्या मोसंबीचा रस पिणं ही एक प्रथाच आहे आपण त्याचा थंडावा त्याचा हलका आंबटपणा अनुभवतो आणि आपल्याला वाटतं की आपण शरीरासाठी काहीतरी चांगलं करत आहोत पण काही वडीलधाऱ्यांच्या हे लक्षात येतं की संत्र आणि मोसंबी यांसारख्या लिंबूवर्गीय फळांमध्ये सायट्रिक ऍसिड भरपूर असतं हे ॲसिड नैसर्गिक असलं तरी ते मूत्राशयाच्या अस्त्राला त्रास देऊ शकतं विशेषतः सेवन केल्यास कोल्हापूरच्या एका गृहस्थाने एकदा सांगितले की ते रोज रात्री आठच्या सुमारास संत्र्याचा रस पीत असत त्यांना वाटायचं की यामुळे त्यांना चांगली झोप लागेल पण उलट ते रात्री तीन चार वेळा जागे होऊ लागले नेहमीच तातडीच्या भावनेने जेव्हा त्यांनी संध्याकाळचा रस बंद करून तो दुपारच्या जेवणाच्या वेळी घ्यायला सुरुवात केली तेव्हा काही दिवसातच फरक स्पष्ट दिसला या फळांमधील तुमच्या लघवीचा कमी करतं ज्यामुळे ती अधिक आम्लयुक्त होते आम्लयुक्त लघवी जेव्हा वृद्ध मूत्राशयातून जाते तेव्हा जळजळ किंवा चुरचूर होते ज्यामुळे मेंदूला वारंवार लघवी करण्याची गरज भासते जर तुम्हाला संत्र किंवा मोसंबी आवडत असेल तर त्यांना आहारातून पूर्णपणे काढून टाकण्याची गरज नाही फक्त दुपारी दोन वाजेपर्यंत त्यांचा आस्वाद घ्या जेव्हा तुमची पचनशक्ती सर्वात मजबूत असते आणि तुमच्या मूत्राशयाला झोपेपूर्वी सावरायला पुरेसा वेळ मिळतो आता वळूया पुढच्या फळाकडे अन्नास अननस रसदार गोड आणि अनेक महाराष्ट्रीयन फ्रूट सॅलडमधील आवडतं फळ आहे पण त्या गोडव्याखाली ब्रोमेलेन नावाचं एक शक्तिशाली एन्झाईम दडलेलं असतं ब्रोमेलेन प्रथिनांचं विघटन करण्यास मदत करतं आणि पचनासाठी चांगलं असलं तरी ते आतड्यांच्या हालचालीला उत्तेजित करतं याचा अर्थ विशेषत रात्री अननस खाल्ल्यास तुमची आतडी गरजेपेक्षा जास्त सक्रिय होऊ शकतात चेन्नईमधील एका वृद्ध महिलेने सांगितले की बद्धकोष्ठता कमी होईल या आशेने त्या अनेकदा जेवणानंतर अननसाचे तुकडे खात शौचास साफ होत असलं तरी मध्यरात्रीच्या सुमारास त्यांच्या मूत्राशयावर दाब वाढलेला त्यांना जाणवायचा ज्यामुळे पिशवी पूर्ण भरण्याआधीच त्यांना जाग यायची इथलं विज्ञान सौम्य पण स्पष्ट आहे जेव्हा आतडी जास्त सक्रिय होतात विशेषत झोपलेल्या स्थितीत तेव्हा त्या हालचालीमुळे जवळच्या अवयवांवर विशेषत मूत्राशयावर सौम्य दाब निर्माण होतो या दाबामुळे खोटी भावना निर्माण होऊ शकते ज्यामुळे तुमची पिशवी अर्धी भरलेली असतानाही तुम्हाला लघवीला जाण्याची गरज वाटते जर तुम्हाला जेवणानंतर गोड ताजी फळं आवडत असतील तर त्याऐवजी पिकलेली पपई किंवा लहान नाशपाती खाण्याचा विचार करा ती शांत करणारी कमी अमलयुक्त आणि मूत्राशयासाठी खूप सोपी आहेत आता बोलूया द्राक्षांबद्दल लहान गोड आणि अनेकदा फ्रीजमध्ये हलका संध्याकाळचा नाश्ता म्हणून ठेवली जातात द्राक्ष निरुपद्रवी वाटू शकतात पण अनेक महाराष्ट्रीयन वडील अधाऱ्यांसाठी ती चुपी अस्वस्थता निर्माण करू शकतात पहिलं म्हणजे द्राक्षांमध्ये नैसर्गिक साखर असते जी आतड्यात आंबायला सुरुवात करू शकते विशेषत जर ती उशिरा किंवा भरल्या पोटावर खाल्ली तर या हलक्या आंबण्याच्या प्रक्रियेमुळे गॅस पोट फुगणं आणि पोटाच्या खालच्या भागात दाब निर्माण होऊ शकतो पुण्यातील एका निवृत्त शिक्षकाने एकदा तक्रार केली की त्यांना काळी द्राक्ष आवडत असली तरी ती खाल्ल्यावर रात्री त्यांना पोट फुगल्यासारखं आणि अस्वस्थ वाटायचं त्यांच्या पोटात तयार झालेला दाब त्यांच्या मूत्राशयावर यायचा ज्यामुळे त्यांना दोनपेक्षा जास्त वेळा लघवीसाठी उठावं लागायचं शिवाय द्राक्षांची साल पचायला थोडी जड असते विशेषत ज्यांची पचनक्रिया मंद आहे अशा वडील न पचलेली साल अधिक गॅस निर्माण करू शकते आणि जडपणाची भावना येऊ शकते जर तुम्हाला तरीही द्राक्ष खायची असतील तर पिकलेली निवडा साल काढून टाका आणि सकाळी किंवा दुपारच्या सुरुवातीला खा ती रात्री थंड खाऊ नका आणि दही किंवा दुधाच्या पदार्थांसोबत मिसळू नका आणखी एक शांतपणे त्रास देणारा पदार्थ म्हणजे आंबट फळांचा एकत्र रस संत्र लिंबू आणि कधीकधी किवी -कधी एकत्र करून बनवलेले ते ताजे दिसणारे ग्लास प्रत्येक फळ एकट्याने माफक प्रमाणात घेतल्यास हानिकारक नसेल पण एकत्र केल्यावर विशेषतः उच्च आम्ल फळं मूत्राशयात कमी वातावरण निर्माण करू शकतात वडीलधाऱ्यांसाठी ही अम्लयुक्त लघवी केवळ अस्वस्थतेपेक्षा जास्त त्रासदायक ठरते ती खोट्या इच्छा वारंवार लघवी आणि खंडित झोपेचं चक्र तयार करते अनेकांना वाटतं की फळांचा रस घनपदार्थांपेक्षा हलका असतो पण खरं तर रस तुमच्या शरीरात ऍसिड आणि साखरेचे कॉन्सन्ट्रेटे रूप थेट पोहोचवतात अनेकदा फळांपेक्षाही वेगाने जर तुम्हाला जेवणानंतर काहीतरी ताजतवानं हवं असेल तर एक कप कोमट पाण्यात मौनाशपातीचा तुकडा किंवा दिवसा सामान्य तापमानावर ठेवलेले कलिंगडाचे काही तुकडे खाऊन पहा हे पर्याय मूत्राशयाला त्रास न देता शरीरातील पाण्याची पातळी राखण्यास मदत करतात शेवटी पाहूया एका फळाकडे जे महाराष्ट्रीयन घरांमध्ये भाजीसारखं जास्त वापरलं जातं टोमॅटो टोमॅटो चवीने आणि रंगाने समृद्ध असतात आणि आपण ते जवळजवळ प्रत्येक भाजीत वापरतो पण कच्चे टोमॅटो विशेषत रात्री सॅलडमध्ये किंवा चकत्या करून खाल्ल्यास ते नकळतपणे मूत्राशयावर ताण आणू शकतात याचं कारण ऑक्झालिक ॲसिड नावाच्या संयुगात आहे ऑक्झालिक ॲसिडमुळे लघवीमध्ये लहान खडे तयार होण्याचं प्रमाण वाढू शकतं आणि मूत्राशयाच्या भिंतींना किंचित त्रास होऊ शकतो ज्या वडीलधाऱ्या व्यक्तींचा मूत्रमार्ग आधीच संवेदनशील आहे त्यांच्यामध्ये या त्रासामुळे वारंवार लघवीला जाण्याची गरज निर्माण होते बेडमधील एका वृद्ध जोडप्याने सांगितलं की त्यांना प्रत्येक जेवणासोबत टोमॅटो कांद्याची कोशिंबीर खायला खूप आवडायची पण जेव्हा त्यांनी कच्चा टोमॅटो काढून त्या जागी उकडलेले गाजर किंवा वाफवलेल्या गेवड्याच्या शेंगा खाण्यास सुरुवात केली तेव्हा त्यांना जाणवलं की कोणतंही औषध न घेता त्यांची रात्रीची झोप सुधारली जर तुम्हाला टोमॅटो आवडत असतील तर ते तुमच्या भाजीत शिजवून वापरा आणि संध्याकाळी कच्चे खाणं टाळा ही लहानशी पायरी तुमच्या जेवणाची चव फारशी न बदलता तुमच्या मूत्राशयाचं रक्षण करू शकते तर ही पाच साधी फळं जरी ती निरुपद्रवी दिसत असली तरी चुकीच्या वेळी खाल्ल्यास तुमची झोप खराब करू शकतात संत्र अननस द्राक्ष आंबट फळांचे रस आणि टोमॅटो या सगळ्यांची आहारात जागा आहे पण सूर्यास्तानंतर नाही कारण तुमच्या वयात आरोग्य फक्त तुम्ही काय खाता यावर अवलंबून नाही तर तुम्ही केव्हा खाता यावरही अवलंबून आहे वेळ आणि जागरूकता आता पूर्वीपेक्षा जास्त महत्वाची आहे कधी कधी शांत रात्र झोपेच्या गोळीने नाही तर जेवणानंतर फक्त एक फळ न खाण्याच्या निर्णयाने सुरू होते अनेक महाराष्ट्रीयन घरांमध्ये फळं खाणं हे आरोग्याचं प्रतीक मानलं जातं जेवणानंतरचं एक शांत बक्षीस किंवा चहा आणि जेवणाच्या मधला हलका नाश्ता पण जसंजसं आपलं वय वाढतं तसं तसं केवळ फळाचा प्रकारच नाही तर ते खाण्याची वेळही महत्वाची ठरते आयुर्वेदानुसार आपली पचनशक्ती ज्याला अग्नी म्हणतात सूर्यास्तानंतर मंदावते हे प्राचीन सत्य आधुनिक विज्ञानातही महत्वाचं मानलं जातं संध्याकाळनंतर शरीराची पचन शोषण आणि उत्सर्जन करण्याची क्षमता अधिक सौम्य हळू आणि नाजूक बनते वडीलधाऱ्यांसाठी याचा अर्थ असा की संध्याकाळी उशिरा खाल्लेलं कोणतंही फळ शरीरात वेगळ्या प्रकारे वागू शकतं ज्या फळांमध्ये पाणी जास्त असतं जसं की टरबूज मोसंबी किंवा संत्र ती शरीरात पाणी साठवून ठेवू शकतात आणि झोपेच्या वेळी मूत्राशयावर अतिरिक्त दाब आणू शकतात आराम देण्याऐवजी ती वारंवार लघवी पोट फुगणं किंवा अगदी सौम्य ॲसिडिटीचं कारण बनू शकतात हे देखील समजून घेतलं पाहिजे की वृद्धापकाळात पचन प्रक्रिया अधिक संवेदनशील होते जर फळं जेवणाच्या खूप जवळ खाल्ली किंवा थेट पोळी भाजी किंवा वरण भातासोबत खाल्ली तर ती पोटात किंचित आंबायला सुरुवात करू शकतात या हलक्या आंबण्यामुळे गॅस जडपणा किंवा झोपे तडथळा येऊ शकतो अशा समस्या टाळण्यासाठी वेळेतला एक साधा बदल खूप आराम देऊ शकतो ज्या फळांमध्ये पाणी जास्त आहे जसं की टरबूज मोसंबी किंवा संत्र ती शक्यतो संध्याकाळी पाच वाजेपूर्वी खावीत यामुळे शरीराला द्रवपदार्थांवर प्रक्रिया करण्यासाठी आणि रात्रीपूर्वी लघवीचा ताळमेळ साधण्यासाठी पुरेसा वेळ मिळतो जी फळं मूत्राशयावर शांत प्रभाव टाकतात जसं की केळं नाशपाती किंवा पपई ती संध्याकाळी खाल्ली जाऊ शकतात पण झोपण्याच्या किमान दोन तास आधी ही सौम्य वेळेची चौकट पचनक्रिया सुरळीतपणे पूर्ण करण्यास आणि मध्यरात्री मूत्राशयाकडून येणारे नको असलेले संदेश टाळण्यास मदत करते आणि सर्वात महत्वाचं म्हणजे फळं पूर्ण जेवणासोबत खाऊ नयेत तुमच्या भात भाजीला आधी आपला प्रवास पूर्ण करू द्या मग गरज वाटल्यास नंतर हलका नाश्ता म्हणून फळाचा आनंद घ्या कारण या वयात तुमचं शरीर जास्त मागत नाहीये ते अधिक चांगलं मागत आहे चांगली वेळ चांगला आराम आणि आतून काय योग्य वाटतं याची चांगली समज कधीकधी चांगल्या आरोग्यासाठी मोठ्या बदलाची गरज नसते त्याची सुरुवात योग्य वेळी योग्य फळ निवडण्या इतक्या सोप्या गोष्टीने होते तुम्ही पाहिलं जसंजसं आपलं वय वाढतं तसं आपलं शरीर शांत संदेश पाठवू लागतं आपली पचनक्रिया मंदावते आपली झोप हलकी होते आणि आपलं मूत्राशय अधिक संवेदनशील बनतं आयुष्याच्या या टप्प्यावर सूर्यास्तानंतर तुम्ही कोणतं फळ खाता यासारखी एक छोटी निवडही तुम्ही किती गाढं झोपता आणि रात्री किती वेळा उठता यावर परिणाम करू शकते अनेक फळं नैसर्गिकरित्या चांगली असतात पण ती सर्व तुमच्यासाठी रात्री चांगली नसतात खरं शहाणं पण फक्त काय खावं हे जाणून घेण्यात नाही तर ते केव्हा खावं हे जाणून घेण्यात आहे मला अजूनही पुण्यातील एका निवृत्त शिक्षिका मीना ताईंचा संदेश आठवतो ज्या रोज संध्याकाळी जेवणानंतर एक ग्लास संत्र्याचा रस प्यायच्या त्यांना वाटायचं की यामुळे त्यांचं पोट साफ राहील पण रात्रंदिवस त्या रात्री एक वाजता आणि मग पुन्हा तीन वाजता जाग्या व्हायच्या गाडं झोपू शकत नव्हत्या एके दिवशी त्यांनी त्या संत्र्याच्या रसाऐवजी संध्याकाळी सात वाजता पपईचा एक छोटा तुकडा खाल्ला मऊ पिकलेला आणि सामान्य तापमानावरचा आणि अगदी तसंच त्या एकदाही न उठता सलग सहा तास झोपल्या कोणतही औषध नाही कोणताही विशेष दिनक्रम नाही फक्त एक सौम्य बदल आहे ही आहे तुमच्या शरीराला काळजीने समजून घेण्याची ताकद कोणताही दबाव नाही कोणतेही कठोर नियम नाहीत फक्त जागरूकता म्हणून आज मी तुम्हाला तुमचं संपूर्ण आयुष्य बदलण्यासाठी नाही तर एक छोटा बदल करण्यासाठी प्रोत्साहित करत आहे संध्याकाळी केळ किंवा पपईसारखी शांत करणारी फळं खाऊन बघा आणि किंवा अननसासारखी अमयुक्त किंवा रसदार फळं दुपारच्या सुरुवातीला खा फक्त तीन दिवस हे करून बघा तुमच्या झोपेचं निरीक्षण करा तुमचं मूत्राशय कसं वागत आहे ते लक्षात घ्या आणि तुमची सकाळ कशी वाटते ते पहा कारण तुम्ही आरामास पात्र आहात तुम्ही शांततेस पात्र आहात आणि आदल्या रात्रीच्या थकव्यातून नाही तर ताजेतवाने होऊन उठण्यास तुम्ही पात्र आहात आता तुम्हाला माहीत आहे की जेवणानंतर कोणती फळं ठेवावीत आणि कोणती हळूवारपणे टाळावीत निवड तुमच्या हातात आहे आणि कधीकधी आजची एक शहाणी निवड उद्याची शांत सवय बनते आपण फक्त फळांबद्दल नाही तर आपल्या शरीराचं प्रेम आणि संयमाने ऐकण्याबद्दल बोललो आपण शिकलो की योग्य वेळी घेतलेलं योग्य फळ शांत झोप आणि सौम्य सकाळ आणू शकतं आणि कधी कधी त्यासाठी फक्त एक लहानसा बदल लागतो मोठा नाही जर या व्हिडिओमधील काहीतरी तुमच्या मनाला स्पर्श करून गेलं असेल किंवा तुम्हाला तुमच्या स्वतःच्या अनुभवाची आठवण करून दिली असेल तर मला तुमच्याकडून ऐकायला आवडेल कृपया तुमचे विचार खाली कमेंट्समध्ये नक्की शेअर करा किंवा जर तुम्हाला आज आशा वाटत असेल तर फक्त आशा हा शब्द लिहा आणि जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली तर कृपया चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका बेल आयकॉन दाबा जेणेकरून तुमचं कोणतंही अपडेट चुकणार नाही आणि हा व्हिडिओ तुमच्या जवळच्या व्यक्तीसोबत शेअर करा मित्र शेजारी किंवा कुटुंबातील सदस्य ज्यांनाही थोड्या शांततेची गरज असू शकते तुमची झोप गाध असो आणि तुमचं मन हलकं राहो काळजी घ्या धन्यवाद